जय भीम भावांनो आणि बहिणींनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या भावाच्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा जो व्हिडिओ आहे खूप खास झालेला आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण स्पेशली shivjayanti banner editing करणार आहोत. आणि आत्ता तुम्ही डेमोमध्ये व्हिडिओ बघितलाच असेल, तुम्हाला बॅनर एडिटिंग डेमो व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. आणि आजचा जो व्हिडिओ आहे आपण काइनमास्टर ॲप्लिकेशनमध्ये एडिट केलेला आहे. तुमच्याकडे काइनमास्टर नसेल तर मी लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तिथं जाऊन तुम्ही डाउनलोड करून घेऊ शकता. आणि जे काही व्हिडिओमध्ये मटेरियल होईल ते सर्व काही मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेलं आहे, पण तिथे डाउनलोड करण्यास काही भावांना आणि बहिणींना प्रॉब्लेम होतो. तर सगळ्यात बेस्ट ऑप्शन तुम्ही आपला टेलिग्राम चॅनल जॉईन करू शकता. जे काही व्हिडिओमध्ये मटेरियल असतं ते सर्व काही इथं मी व्हिडिओच्या खाली लगेच अपलोड करत असतो. टेलिग्रामची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे किंवा तुम्हाला टेलिग्रामचं नाव स्क्रीनवरती दिसत आहे. एडिटिंगबद्दल काही क्वेश्चन असतील किंवा माझ्याशी पण पर्सनली काही बोलायचं असेल तर तुम्ही सिम्पली आपल्या इंस्टाग्रामला मेसेज करू शकता. लिंक आहे डिस्क्रिप्शनमध्ये, लगेच जाऊन फॉलो करा आणि मेसेज करू शकता. आणि तुम्हाला एक छोटीशी रिक्वेस्ट आहे, तुम्ही अजून आपल्या व्हिडिओला लाईक नसेल केलं तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला मात्र सबस्क्राईब नक्की करा, कारण की सबस्क्राईब करायला काही पैसे वगैरे लागत नाही भावांनो. तर नक्की सबस्क्राईब करा. खाली तुम्हाला रेड कलरचं सबस्क्राईब बटन दिसत असेल त्यावरती क्लिक करा. तर चला जरा वेळ नाही घालवता आपण आजचा व्हिडिओ सुरू करूया.
Powerful people make places powerful.
Okay, तर गाईज आपल्याला काइनमास्टर ॲप्लिकेशन ओपन करायचं आहे. ओपन केल्यानंतर प्लसच्या आयकॉनवरती क्लिक करायचं आणि सोळा पॉईंट नऊ ही एक नंबरची साईज सिलेक्ट करायची आहे. सिलेक्ट साईज सिलेक्ट करायच्यानंतर बघू शकता तुम्हाला सगळ्यात पहिले करायचं काय, एक व्हिडिओ ॲड करून घ्यायचा आहे. तर सिम्पली मी तो व्हिडिओ ॲड करीत आहे. बघू शकता हा वाला तो व्हिडिओ आहे. तर व्हिडिओ आपण एडिट केलेला आहे. बघू शकता आपल्याला हा एकतीस सेकंदापर्यंत आपल्याला समोरील पार्ट थोडासा कमी करून घ्यायचा आहे. बघू शकता आपण याला थोडंसं कट करून घेऊया, तीस सेकंदापर्यंत किंवा अठ्ठावीस सेकंदापर्यंत ठेवूया. ठीक आहे, याचा समोरील पार्ट काही ऑप्शन जाऊन कट करायचा आहे. त्यानंतर करायचं काय, इथं बघू शकता आपल्याला दोन सेकंदापर्यंत यायचं आहे. दोन सेकंदापर्यंत आल्याच्या नंतर लेअरवर जायचं आहे, मीडियावरती जायचं आहे. मीडियावरती गेल्याच्या नंतर इथनं आपल्याला सगळ्यात पहिले एक पी एन जी मिळून जाईल. ती पी एन जी तुम्हाला बघू शकता, ही वाली पी एन जी आहे. ही पी एन जीला आपल्याला अशा प्रकारे इथं ॲड करायचं आहे. बघू शकता ॲड केल्याच्या नंतर करायचं काय, इथं आपल्याला लेअरवरती जायचं आहे, लेअरवर जाऊन मीडियावरती जायचं आहे आणि इथनं एक व्हिडिओ मिळून जाईल, तो व्हिडिओ आपल्याला ॲड करायचा आहे. बघू शकता हा वाला तो व्हिडिओ आहे, हा व्हिडिओ इथं आपल्याला ॲड करून घ्यायचा आहे. ठीक आहे, बघू शकता. आणि याच्यावरती क्लिक करून याला आपल्याला फुल टू स्क्रीन करायचं आहे. अशा प्रकारे फुल टू स्क्रीन केल्याच्या नंतर इथं तुम्हाला खाली ब्लेंडिंगचं ऑप्शन दिसत असेल, यावरती यायचं आहे आणि याला स्क्रीनवरती सोडायचं आहे. स्क्रीनवरती सोडल्याच्या नंतर आपल्याला करायचं काय, त्यानंतर बघू शकता हा व्हिडिओ थोडासा आपल्याला इकडे करायचा आहे. या व्हिडिओवरती क्लिक करायचं आणि इथं इन ॲनिमेशनवरती येऊन आपल्याला याच्यावरती सगळ्यात लास्टचं ॲनिमेशन देऊन घ्यायचं आहे. बघू शकता अशा प्रकारे दिसेल काही. तर बघू शकता हा जो व्हिडिओ आहे हा व्हिडिओ आपल्याला थोडासा पुढं सरकवायचा आहे. बघू शकता परफेक्टपणे ॲड झालेला आहे का.
तर आपल्याला याचा जो स्पीड आहे तो स्पीड जो आहे आपल्याला इथं एवढा ठेवायचा आहे. बघू शकता अशा प्रकारे ठेवायचा आहे. ठीक आहे, तर बघू शकता अशा प्रकारे दिसेल. ठीक आहे, तर जिथपर्यंत आपला व्हिडिओ आहे. आता त्यानंतर आपल्याला करायचं काय, इथं बघू शकता सगळ्यात पहिले ऑडिओच्या ऑप्शनवरती जायचं आहे. ऑडिओवरती जाऊन ज्या पण फोल्डरमध्ये आपचा आपला ऑडिओ असेल ऑडिओ आपल्याला सिलेक्ट करून घ्यायचा आहे. तर सिम्पली आपण इथनं ऑडिओ सिलेक्ट करून घेऊया. ठीक आहे, बघू शकता ऑडिओ सिलेक्ट झालेला आहे. त्यानंतर करायचं काय, थोडंसं आपल्याला ऐकून घ्यायचं आहे आता सॉन्ग. इथं आल्याच्यानंतर आपल्याला करायचं काय, परत लेअरवरती जायचं आहे, मीडियावरती जायचं आहे आणि इथनं आणखीन एक आपल्याला पी एन जी मिळून जाईल, ती पी एन जी आपल्याला ॲड करायची. बघू शकता ही वाली पी एन जी आहे. कैची साईज ऑप्शन जाऊन आपल्याला फोटो स्क्रीन करून घ्यायचं आहे. फोटो स्क्रीन केल्याच्या नंतर आपल्याला पुढे यायचं आहे. बघू शकता अशा प्रकारे. तर थोडंसं आपण ऐकून घेऊया. तर चौदा सेकंदापर्यंत आपल्याला ह्या पी एन जीला घ्यायचं आहे राईट. बघू शकता अशा प्रकारे चौदा सेकंदापर्यंत घ्यायचं आहे, साडेतेरा चौदा सेकंदापर्यंत. ठीक आहे, तर बघू शकता आपल्याला इकडं यायचं आहे. इकडं आल्याच्या नंतर करायचं काय, लेअरवरती जायचं आहे, लेअरवरती जाऊन इफेक्टमध्ये यायचं आहे आणि इथं तुम्हाला एक इफेक्ट डाउनलोड करून घ्यावा लागेल. बघू शकता हा वाला इफेक्ट तुमच्याकडे नसेल तर इथं तुम्हाला गेट मोरवरती जाऊन डाटा ऑन करून हा इफेक्ट डाउनलोड करून घ्यावा लागेल. यावरती क्लिक करायचं आहे आणि हा इफेक्ट आपल्याला ओके करायचा आहे, ॲड करायचा आहे आणि फुल टू स्क्रीन करायचा आहे. फुल पूर्ण स्क्रीनवरती आपल्याला हा व्हिडिओ ॲड करायचा आहे इफेक्ट. ठीक आहे, हा इफेक्ट ॲड केल्याच्या नंतर बघू शकता जिथपर्यंत आपला हा व्हिडिओ इफेक्ट आहे, पी एन जी आहे, या पी एन जीपर्यंत आपल्याला घ्यायचा आहे. ठीक आहे, त्यानंतर करायचं काय, जिथं आपली पी एन जी संपते आहे तिथं यायचं आहे. तिथं आल्याच्यानंतर आपल्याला इथं परत लेअरवरती जायचं आहे. लेअरवर जाऊन मीडियावरती जायचं आहे. मीडियावरती गेल्याच्यानंतर इथनं आपल्याला आणखीन एक पी एन जी मिळून जाईल. बघू शकता ही वाली पी एन जी, ती पी एन जी आपल्याला ॲड करायची आहे. बघू शकता थोडंसं पुढं सरकून घ्यायचं आहे आणि पी एन जीची जी लेंथ ते शेवटपर्यंत घेऊन टाकूया आपण. सगळ्यात पहिले लास्टपर्यंत घ्यायची आहे. लास्टपर्यंत घेतल्याच्या नंतर आपल्याला करायचं काय, थोडीशी पी एन जीला पुढं सरकून घ्यायचं आहे. बघू शकता पुढे ढकलवायचं आहे. त्यानंतर ह्या पी एन जीला आपल्याला इथं वरती ॲड करायचं आहे. बघू शकता अशा प्रकारे ॲड केल्याच्या नंतर करायचं काय, थोडंसं हिच्यावर एक ॲनिमेशन देऊन घ्यायचं आपल्याला. बघू शकता आपण एक ॲनिमेशन देऊन घेऊया. हे वाला ॲनिमेशन देऊन घ्यायचं आहे. स्पीड एकवरती ठेवायचं आहे आणि ओके करायचं आहे. ठीक आहे, त्यानंतर थोडंसं पुढं यायचं आहे आपल्याला. पी एन जी मागं आल्याच्या नंतर आणि रिलॅक्स झाल्याच्या नंतर परत आपल्याला लेअरवर जायचं आहे, मीडियावरती जायचं आहे आणि आणखी एक आपल्याला एक पी एन जी मिळून जाईल, ती पी एन जी ॲड करायची. बघू शकता ही वाली पी एन जी आहे आणि हिला पण आपल्याला इथं वरती ॲड करायचं आहे. बघू शकता अशा प्रकारे ॲड करायचं आहे.
बघू शकता. ॲड केल्याच्यानंतर आपल्याला परत इन ॲनिमेशनवरती यायचं आहे आणि याच्यावरती पण आपल्याला एक ॲनिमेशन देऊन घ्यायचं आहे. ठीक आहे, तर बघू शकता आपण एक ॲनिमेशन देऊन घेऊया. तर आपण हे वाला ॲनिमेशन देऊन घेऊया. ठीक आहे, ओके करायचं आहे. त्यानंतर ई पी एन जी पण आपली परफेक्टपणे ॲडजस्ट झाल्याच्यानंतर परत आपल्याला लेअरवर जायचं आहे, मीडियावरती यायचं आहे आणि थोडंसं पुढं सरकून घेऊया अजून. त्यानंतर आपल्याला आणखीन एक पी एन जी ॲड करायची याच्यामध्ये. बघू शकता ही वाली E P N G add केल्याच्यानंतर इथं आपल्याला खाली ॲड करायचं. ठीक आहे, अशा प्रकारे बघू शकता. असं ॲड केल्याच्यानंतर आपल्याला परत इथं इन ॲनिमेशनवरती यायचं आहे आणि यावरती आपल्याला एक ॲनिमेशन देऊन घ्यायचं आहे. बघू शकता हे वाला ॲनिमेशन देऊन घेऊया. ठीक आहे, आणि ओके करायचं आहे. ओके केल्याच्यानंतर परत आपल्याला पुढे सरकवायचं आहे. ई पी एन जी परफेक्टपणे वरती गेल्याच्यानंतर ॲड झाल्याच्यानंतर परत लेअरवर जायचं आहे, मीडियावरती जायचं आहे. मीडियावरती गेल्याच्यानंतर आपल्याला आणखीन एक पी एन जी ॲड करायची. बघू शकता ही वाली पी एन जी आहे, शुभेच्छुक सर्व मित्र परिवार. ठीक आहे, आणि हिला आपल्याला इथं ॲड करायचं आहे. इथं ॲड केल्याच्यानंतर आपल्याला करायचं काय, बघू शकता इन ॲनिमेशनवरती यायचं आणि याच्यावरती पण आपल्याला एक ॲनिमेशन देऊन घ्यावं लागेल. आपण एक ॲनिमेशन याच्यावरती पण ॲड करून घेऊया. ठीक आहे, तर आपण हे वाला ॲनिमेशन देऊन घेऊया. ठीक आहे, ओके करायचं आहे आणि हे सगळे पी एन जी आहे यांची जी लेंथ आहे आपल्याला शेवटपर्यंत घेऊन टाकायची, जिथपर्यंत आपला व्हिडिओ आहे तिथपर्यंत यांची जी लेंथ आहे ती घेऊन टाकायची. ठीक आहे, बघू शकता अशा प्रकारे जशी मी घेत आहे. टाईम लागला तर लागू द्या. आणि अजून तुम्ही व्हिडिओला लाईक नसेल केलं तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला मात्र नक्की सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करायला काही पैसे वगैरे लागत नाही भावांनो, नक्की सबस्क्राईब करा. तुमच्या भावाला, मराठी माणसाला नक्की सपोर्ट करत जा. ठीक आहे, तर बघू शकता एवढं झाल्याच्यानंतर आपल्याला करायचं काय, परत लेअरवर जायचं आहे, मीडियावरती जायचं आहे आणि इथनं तुम्हाला एक आणखीन एक आपली जी पेन सॉरी आपला जो व्हिडिओ आहे, फोटो आहे ते फोटो ॲड करायचे आहे सगळ्यात पहिले आता. ठीक आहे, तर जे काही तुमचे फोटो असतील ते फोटो तुम्हाला ॲड करून घ्यावं लागेल. तर मी इथनं माझे फोटो ॲड करून घेतो जे मी बनवलेले आहे. बघू शकता अशा प्रकारे आपल्याला फोटो ॲड करून घ्यायचे, बघू शकता. आणि हे जे फोटो आहे इथं खाली आपल्याला ॲडजस्ट करून घ्यायचे, बघू शकता परफेक्टपणे ॲडजस्ट करायचे. तर बघू शकता फोटो ॲड झालेले आहे. आपल्याला करायचं काय, इथं इन ॲनिमेशनवरती जायचं आणि या फोटोवरती पण आपल्याला एक ॲनिमेशन देऊन घ्यायचं आहे. ठीक आहे, तर बघू शकता अशा प्रकारे फोटो निघतील आणि ओके करायचे. ओके केल्याच्यानंतर ही फोटोची पण जी लेंथ आपल्याला शेवटपर्यंत घेऊन टाकायची. शेवटपर्यंत घेतल्याच्यानंतर आपल्याला करायचं काय, आता व्हिडिओच्या एक नंबरला यायचं आहे, लेअरवर जायचं आहे, मीडियावरती जायचं आहे आणि इथनं आपल्याला एक व्हिडिओ मिळून जाईल, तो व्हिडिओ आपल्याला ॲड करायचा आहे. ठीक आहे, तर त्यासाठी आपण करू काय, आपला जिथं आपला व्हिडिओ सुरू होतो आहे, सॉरी इमेजेस निघायला सुरुवात होते, इथं यायचं आहे आणि इथनं तो व्हिडिओ आपल्याला ॲड करायचा आहे. ठीक आहे, तर बघू शकता हा वाला तो व्हिडिओ आहे. व्हिडिओ आपण ओके करून ॲड केलेला आहे. कैची साईज ऑप्शन तुम्हाला फोटो स्क्रीन करायचं आहे, बॅक यायचं आहे आणि इथं तुम्हाला ब्लेंडिंगवरती येऊन याला स्क्रीनवरती सोडायचं आहे. स्क्रीनवरती सोडल्याच्या नंतर आता आपल्याला थोडंसं ऐकायचं आहे, जिथं आपली बीट फास्ट होते तिथं यायचं आहे. बघू शकता अशा प्रकारे बघून घेऊया.
इथं आल्याच्यानंतर परत आपल्याला लेअरवर जायचं आहे, मीडियावरती जायचं आहे आणि इथनं आणखीन एक व्हिडिओ मिळून जाईल आपल्याला, तो व्हिडिओ ॲड करायचा आहे. तर बघू शकता हा वाला तो व्हिडिओ आहे, व्हिडिओ ॲड झालेला आहे. कैची साईजच्या ऑप्शनवरती तुम्हाला फोटो स्क्रीन करायचं आहे, बॅक यायचं आहे आणि इथं तुम्हाला खाली ब्लेंडिंगवरती येऊन तुम्हाला याला मल्टिप्लायवरती सोडायचं आहे. ठीक आहे, मल्टिप्लायवरती मल्टिप्लायवरती सोडल्याच्या नंतर बघू शकता आपला असं काही इंटरफेस होऊन जाईल. त्यानंतर आपल्याला परत व्हिडिओच्या एक नंबरला यायचं आहे, लेअरवर जायचं आहे, मीडियावरती जायचं आहे आणि इथनं तुम्हाला एक बॉर्डर पी एन जी मिळून जाईल. ती बॉर्डर पी एन जी तुम्हाला आता ॲड करून घ्यायची. तर बघू शकता आपण बॉर्डर पी एन जी add केलेली आहे आणि हिला अशा प्रकारे घुमवायचं आहे आणि घुमून इथं तुम्हाला अशा प्रकारे फुल टू स्क्रीन करायचं आहे. कैचीच्या साईडच्या ऑप्शनवरती जाऊन नाही करायचं, असं झूम करायचं आहे फक्त हाताने. ठीक आहे, बघू शकता अशा प्रकारे. आणि हिची जी लेंथ आहे शेवटपर्यंत घेऊन टाकायची, जिथपर्यंत आपला व्हिडिओ आहे तिथपर्यंत. ठीक आहे, तर आता तुमचा व्हिडिओ पूर्णपणे बनवून रेडी झालेला आहे. तर मी तुम्हाला एकदा प्ले करून दाखवतो, पण त्याआधी तुम्हाला इंस्टाग्राम किंवा यूट्यूबचा लोगो ॲड करायचा असेल तर लोगो पण ॲड करून दाखवतो. इथं लेअरवरती जायचं आहे, मीडियावरती जायचं आहे आणि ज्या पण फोल्डरमध्ये तुमचा लोगो असेल तो लोगो तुम्हाला इथनं ॲड करून घ्यायचा आहे. तर सिम्पली मी माझा इथनं यूट्यूबचा लोगो ॲड करतो भावांनो. बघू शकता इथं यूट्यूबचा लोगो ॲड करतो आणि इथं वरती याला ॲडजस्ट करून घेतोय. ठीक आहे, इथं वरती ॲडजस्ट करायचं आहे आणि याची जी लेंथ आहे शेवटपर्यंत घेऊन टाकायची. ठीक आहे, बघू शकता अशा प्रकारे यूट्यूबचा लोगो पण ॲड झालेला आहे. आता मी तुम्हाला व्हिडिओ प्ले करून दाखवतो.
सवारी भवानी चौकामध्ये.
एडिटिंग झालेला आहे. आता करायचं काय, इथं तुम्हाला शेअरच्या आयकॉन दिसत असेल या कोपऱ्यामध्ये, यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि इथं ज्या पण साईजमध्ये तुम्हाला याला एक्सपोर्ट करायचं असेल, गॅलरीमध्ये सेव्ह करायचं असेल तर एक्सपोर्टच्या ऑप्शनवरती क्लिक करून तुम्ही व्हिडिओला एक्सपोर्ट करून घेऊ शकता, सेव्ह करून घेऊ शकता. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवरती पहिल्यांदा असेल तर चॅनल मात्र नक्की सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करायला काही पैसे वगैरे लागत नाही. खाली रेड कलरचं बटन दिसत असेल त्यावरती तुम्ही क्लिक करा आणि व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा. तर चला भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.